नमस्कार, मी शिवानी लकडे आणि तुम्ही पाहता टाईम्स ऑफ महाराष्ट्र. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार हे हिंजवडी परिसराची पाहणी करण्यासाठी आज पहाटे 6 वाजता हिंजवडीत दाखल झाले. हिंजवडी परिसरातील वाहतूक कोंडी, रस्ते आणि इतर नागरी समस्यांची त्यांनी पाहणी केली. खरं तर 2 आठवड्यापूर्वीच ते हिंजवडीत गेले होते, त्यावेळी त्यांनी पाहणी केली होती आणि त्यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना काही सूचना दिल्या होत्या या समस्यांबाबत. या समस्यांची म्हणजे ज्या सूचना दिल्या आहेत त्याची अंमलबजावणी अधिकाऱ्यांकडून करण्यात आली की नाही याची त्यांनी पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरल्याचं आपल्याला पाहायला देखील मिळालं. यासोबतच अजित पवारांनी मेट्रो चे जे काम चालू आहे तिथल्या बांधकामाची देखील पाहणी केली. तसंच मेट्रो प्रशासन आणि PMRDA प्रशासनाला ज्या सुधारणा करण्याचे आदेश दिले होते 2 आठवड्यांपूर्वीच, त्या सुधारणांची अंमलबजावणी होत आहे की नाही याची विचारपूस देखील केली. आता हे पाहण्यासाठी अजित पवार पुन्हा एकदा हिंजवडीत पोहोचले. त्यांनी सुचवलेल्या कामांपैकी मागच्या 2 आठवड्यात हिंजवडीत वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरणारे 166 बांधकामे जमीनदोस्त करत प्रशासन देखील कामाला लागल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. मात्र कामाची पाहणी करत असतानाच अजित पवारांनी हिंजवडीचे जे सरपंच आहेत गणेश जांभूळकर यांना देखील सुनावल्याचं पाहायला मिळालं. या सुनावणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. म्हणून अजित पवारांनी नेमकं जांभूळकरांना काय म्हटलं पाहूयात.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
गावठाण सर एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय सर आहेत दादा, सर आहेत ना, पर्याय भरपूर आहे, पण गावठाणला पण तेवढं मी पदर आणलेलं आहे.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला 12 कॅमेरा बंद करायला.
कॅमेरा.
याला काय?